वातावरण मस्त आहे आज, छान वाटलं. उघड पडली होती, वाटलं आता शेतात जावं. त्यासाठीच हा ब्लॉग शेअर करते आहे, कढी भात खाता खाता. झालं असं की आम्ही शेगावला गेलो आणि तिकडनं येऊन आम्ही पुन्हा आमच्या गावाला गेलो शेतामध्ये. जाताच बरोबर मला एक फुलपाखरू दिसलं जे छान बसलं होतं. आणि आमच्या शेतामध्ये एक स्पॉट आहे जिथे बरीचशी फुलपाखरं वेगवेगळ्या प्रजातीची येऊन बसतात आणि खूप छान वाटतं, भारी वाटतं त्यांना ऑब्झर्व करताना, मस्त एकदम. ढगांकडे पाहिलं, वाटलं भरपूर पाऊस येणार आहे, पण आम्ही तर डबे घेऊन आलो होतो. आम्ही काय शेतात नुसतं डबे घेऊन जेवायला येत नाही, पण कधीमधी येतो, कारण छान वाटतं, एक पोळी जास्त धकते म्हणून. मग काय नाही, आलो होतो इकडे. छान इथे झाड होतं ते मी पाहिलं. हे झाड आपलं नाही आहे, परप्रांतीय आहे, याच्यावरती पक्षी बसत नाहीत भारतातले. तेवढ्यात गंगी आली. गंगीला चार पिल्लं होती, त्यातली मागच्या वेळेसची जी पिल्लं होती ती दगावली असं ऐकलं. दुसऱ्या रानटी पशूंनी ती खाल्ली, पण गंगी बिचारी उभी होती. आईने तिला एक पोळी घातली. नंतर पुन्हा आभाळ भरून आलं. आम्ही वाट पाहत होतो की जर पाऊस आला तर थांबून जायचं. मग काय नाही, आमच्या गा शेतावरचे गळी माणसं आलीत, त्यांच्याशी आईबाबा बोलत होते. तेवढ्यात मग मी इकडे जेवणाची तयारी केली. मग काय, आज आणलं होतं शेवगा, ठेचा, ताकाचं बेसन, साधं वरण आणि भाजी आणि भाकरी आणल्या होत्या. मग काय, बेत चांगला जमला. नंतर आम्ही विहिरीवर गेलो, पाणी काढलं. म्हणजे मी पण एक बकेट काढून बघितली, येतं मला तसं, आणि आईनेसुद्धा काढली. खूप मजा आली. आणि मग नंतर बाबांनी आराम केला, आईने थोडी पाहणी केली शेतातली. नंतर आम्ही पुन्हा थोडं ऑब्झर्व करत होतो की आम्हाला एक काळी मैना दिसली. ती बघता बघता मी तिच्याजवळ जाणारच की ती उडून गेली. आता दिसेलच व्हिडिओमध्ये. मग आम्ही पण आमचं जेवण सगळं उरकून घरी गेलो.
माझे व्हिडिओज या स्नेलप्रमाणे तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा. नवनवीन व्हिडिओसाठी नेहमी पाहत राहा.